Amravati येथील पी आर पाटील एज्युकेशन ग्रुपद्वारा संचालित पी आर पोटे शिक्षण महाविद्यालय अमरावतीच्या प्रशिक्षणार्थ्यांनी अभ्यासपूरक कार्यक्रमाअंतर्गत शैक्षणिक सहल गजानन महाराज निवासी मतिमंद विद्यालय शेगाव येथे भेट दिली. सर्वसामान्य विद्यार्थ्यांपेक्षा दिव्यांग असणाऱ्या विद्यार्थ्यांसोबत पूर्ण दिवस घालवीत असताना त्यांच्या जीवनशैलीचा अनुभव घेण्याचा प्रशिक्षणार्थ्यांनी प्रयत्न केला. विद्यालयामध्ये शंभरच्या जवळपास दिव्यांग विद्यार्थी वेगवेगळ्या कलात्मक पद्धतीने त्यांना समजू शकणार त्या पद्धतीने शिक्षण व कला दोन हजार सोळापासून शिकत आहेत. या विद्यालयातील शिक्षक वर्ग तसेच इतर व्यवस्थापकीय कर्मचारी वर्गांनी तेथील ते राबवित असलेल्या विद्यालयीन वर्गांच्या मुलांचे आकलन व कौशल्य विकासाकरिता केलेली विभागणी, त्याद्वारे दिल्या जाणाऱ्या शिक्षणाविषयी माहिती प्रशिक्षणार्थ्यांना दिली. शिकवित असताना त्यांच्या कलागुणांना कशा प्रकारे शिक्षकांमार्फत वाव दिला जातो याचा प्रत्यक्ष अनुभव घेता आला. सर्वसामान्य समाजापासून मानसिकदृष्ट्या विचारक्षमतेमध्ये भिन्नता असणाऱ्या विद्यार्थ्यांची शिकवण पद्धत प्रशिक्षणार्थ्यांना समजता आली. तेथील निवासी विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेल्या वस्तूंचे निरीक्षण करून त्यांच्या कलागुणांना प्रोत्साहन देत त्यांचे मनोबल वाढविले. वेगवेगळ्या सामाजिक घटकातून आलेल्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा शोध घेत त्यांचा मानसिक व कलात्मक विकासाच्या दिशेने विद्यालय सतत प्रयत्न करीत असल्याचा अनुभव प्रशिक्षणार्थ्यांना आला. सर्व दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत बी एड प्रशिक्षणार्थ्यांनी त्यांना काही खाऊ, खेळणी, क्रीडा साहित्य भेट म्हणून दिलं. विद्यार्थ्यांच्या मनोरंजनासाठी बी एड प्रशिक्षणार्थी यश कुळसंगे आणि वैष्णवी निंभोरकर यांनी काही गीते सादर केली. विशेष आनंदोत्सव पी आर पोटे शिक्षण महाविद्यालयाचे प्राचार्या अनुप्रिता देशमुख तसेच ठाकरे व कंकाळे यासोबतच पियुष चवाळे, संध्या सिंग, सूरज पोटे, निखिल ढोरे, सचिन पवार व इतर बी एड प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.